सर्वप्रथम आम्ही उरण इथे जे नवीन उरण इथं जो घटना घडलेली आहे महिलेविरुद्ध त्या घटनेचा आम्ही ब्रूटल गँग रेप घड रेप जो सॉरी प्रुटल रेप विथ मर्डर असा जो गुन्हा घडलेला आहे त्याबद्दल आम्ही निषेध व्यक्त करण्यासाठी आज इथे कॅन्डल मार्च मोर्चा आम्ही छत्रपती शिवाजी महाराज चौक ते जिल्हाधिकारी कार्यालय पर्यंत काढला होता मला असं वाटतं आम्ही जिल्हा विधिज्ञ मंडळ धाराशिव हा सर्वप्रथम खूप तीव्र निषेध व्यक्त करत आहे आणि सुरुवातीलाच मी आमची सर्वांची विधिज्ञ मंडळाची भूमिका अशी जाहीर करत आहे की अशा ज्या आरोपींना असं वाटतं की वकील बांधव यांच्यासाठी आहेत त्यामुळं त्यांना असं वाटतं असं की यांनी कुठलाही गुन्हा केला तर आम्ही सर्वप्रथम ह्या गोष्टीचा निषेध करतो आणि वकील बांधव ह्या गोष्टीचा तीव्र निषेध या गोष्टीसाठी करतात की आम्ही यांचा कुठल्याही पद्धतीने यांना सपोर्ट करत नाही किंवा खटला चालवण्याची आमची तयारी नाही आहे वकीलपत्र आम्ही घेणार नाही होत असं आम्ही ठरवले सर्वात प्रथम मला हे सांगायचं की त्या घटना ज्या आहेत ती दिवसेंदिवस घडत आहेत वेशीपर्यंत तुमच्या घरात वेशीपर्यंत ह्या घटना घडत आहेत म्हणून लोक घरामधले बाहेर निघत आहेत ज्या दिवशी उमऱ्यापर्यंत कोर्ट पोहोचेल मला असं वाटतं लोक त्या दिवशी बाहेर पडणार आहेत यासाठीच लोकांनी तत्परतेनं किंवा तीव्रतेनं ह्याचा निषेध व्यक्त करत असेल बाहेर पडणं आणि यावर स्ट्रॉंग ऍक्शन घेणं खूप गरजेचं आहे जे की आजपर्यंत होत नाहीये चार वर्षाच्या मुलीवरती जे उमरता धाराशिव इथं जी घटना घडली त्या दिवशीचा निषेध करतोय तसेच उरण नवी मुंबई इथं जे महिलेवरती किंवा तरुणीवरती झालेला जो अत्याचार आहे त्याचा आम्ही तीव्र निषेध करतोय तसेच मागा नवी मुंबईमध्ये जे मंदिरामध्ये एका महिलेवरती अत्याचार झाला त्याचाही आम्ही तीव्र निषेध करतोय आणि इथून पुढं जर अशा गोष्टी घडतच राहिल्या तर याला जिल्हा विदिज्ञ मंडळ धाराशिव कधीही याला कुठल्याही पद्धतीचा सपोर्ट करणार नाही आणि अशा नारधमांचं वकीलपत्रही घेणार नाही आज मी सुरुवातीलाच भूमिका मांडलेली आहे अजूनही मांडते आणि जर पंधरा ऑगस्ट पर्यंत याबद्दल जर कुठल्याही गोष्टीचा किंवा हे फास्ट ट्रॅकमध्ये ह्या केसेस न चलू ह्या कुठले न चलून ह्याच्यावरती जर काही स्ट्रॉंग ऍक्शन झाल्या नाही किंवा हे निकाली जाणार नाही तर आम्ही जिल्हा विधिमंडळ धाराशिव याबद्दल परत तीव्र निषेध व्यक्त करण्यासाठी परिचय असा आहे की मी उस्मानाबाद ऍडव्होकेट विजय कुमार शिंदे प्रथम मी त्या या घटनेत मयत झालेल्या दोघी महिलांना श्रद्धांजली वाहतो आणि आपण सर्वजणच महिला, महिला सक्षमीकरणाच्या गोष्टी मारतो कंपा मारतो पण त्या दृष्टिकोनातून दुर्दैव असा आहे की या महाराष्ट्रात कसलेही काम होत नाही अशा प्रकारचे जे काही घटना घडतात या घटनेवर या घटनेची तपासावर किंवा चालणाऱ्या केसेसवर आपल्याकडं महिला आयोग आहेत पण त्यांचं याकडे लक्ष नसतं तर मी यावेळी महिला आयोगाला अशी विनंती करेन की या, या, या प्र घटनेमध्ये जे काही तपास चाललेला आहे या तपासावर त्यांनी नियंत्रण करावं आणि तपास व्यवस्थित होतोय का नाही या दृष्टीनं त्यांनी प्रयत्न करावा आणि महिलाच्या नातेवाईकांना न्याय द्यावा दुसरं असं माझं प्रामुख्यानं या सरकारला सांगणं आहे तुम्ही फास्ट ट्रॅकच्या गोष्टी करता फास्ट ट्रॅक न्यायालयात खटले चालवण्याच्या गोष्टी करता पण दुर्दैवानं असा संकेत आहे की या प्रकारचे खटले जे आहेत ते महिला न्यायाधीशापुढं चालावे पण महिला न्यायाधीशापुढं अशा प्रकारचे खटले चालताना दिसत नाहीत आणि दुर्दैवाची गोष्ट आहे संकेत असा आहे की या खटण्यासाठी महिला प्रॉसिक्युटर नेमल्या जाव्या पण महिला प्रॉसिक्युटर नेमल्या जात नाहीत दुर्दैवानं केमिकल आणल्या जरचे रिपोर्ट म्हणजे मैताचे कपडे आरोपीचे कपडे ते त्याच्यावरती रक्ताचे डाग आहेत किंवा इतर काचे जे डाग आहेत तपासणीसाठी पाठवली जातात त्याचा चार चार महिने पाच पाच महिने आपल्याकडं रिपोर्ट न्यायालयात सादर होत नाही त्यामुळं पर्यायानं खटला चालवण्यास सुरू होतो यासाठी महाराष्ट्र शासनाने व देशपातळीवर प्रयत्न करणे गरजेचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की शासनाने या गोष्टीचा विचार केला पाहिजे की अशी एक घटना होऊन जाते पण ह्या घटनेचा परिणाम केवळ त्या ना तिच्या नातेवाईकच नाही तर समाजातल्या इतर वर्गावरही परिणाम होतो आई घड्याच्या काट्याकडे बघत बसते की माझी मुलगी अजून यायला पाहिजे अजून आलेली नाही आहे ही चिंता वाढत जाते आणि समाजामध्ये अशा घटना रोखण्याकरता शासनानं आणि महिला आयोगानं खूप मोठा प्रयत्न करणं गरजेचं आहे एवढं मी या ठिकाणी आवडून सांगेन आणि पत्र